लोकसभा 2024 आणि लोकसभा 2024च्या नंतर खऱ्या अर्थाने लोकसभेमध्ये जे नरेटिव्ह वापरले गेले ते कसे खोटे होते हे सिद्ध करण्यामध्ये ज्यांनी वेळ खर्च केला ते देवेंद्र फडणवीस. पिंक थीम यूज करून संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढण्याचा प्रयत्न ज्यांनी केला ते अजितदादा पवार आणि एकामागून एक अशा अनेक योजना ज्यांनी लागू केल्या ते एकनाथराव शिंदे आणि खऱ्या अर्थाने मैदानात उतरून ज्यांनी मैदान मारण्याचा प्रयत्न केला ते खऱ्या अर्थाने जर कोणी असतील तर ते होते शरद पवार. आणि येणाऱ्या एक महिन्यामध्ये खऱ्या अर्थाने कशा पद्धतीने शरद पवार हे तुतारी वाजवणार आहेत आणि कित्येक लोक त्यांच्याकडे येणार आहेत, कित्येक उमेदवार कशा पद्धतीने त्यांच्याकडे येणार आहेत, त्यांच्या पक्षामध्ये कशा पद्धतीने प्रवेश करणार आहेत, याचंच विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी SR PAWAR आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा SR PAWAR हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि जास्तीचा वेळ न लावता थेट आजच्या विषयावरती येतो. 6 महिन्यांपूर्वी एक निवडणूक झाली लोकसभा 2024 आणि लोकसभा 2024मध्ये ज्यांचा दारुण पराभव झाला ते महायुती, मग महायुतीमधील देवेंद्र फडणवीस असतील, त्यांचा भाजपा पक्ष असेल, त्याचबरोबर अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी आणि एकनाथराव शिंदे यांची शिवसेना, ह्या महायुतीला फार मोठी हार पत्करावी लागली. त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने ही लोकं जागी होतील असं वाटलं होतं, मात्र त्यांनी अशा काही गोष्टी केल्या की देवेंद्र फडणवीस यांनी फक्त कशा पद्धतीनं एक चुकीचं नरेटिव्ह सेट केलं गेलं आणि आम्हाला पराजित करण्याचा प्रयत्न केला, याचंच विश्लेषण गेल्या 5-6 महिन्यापासून ते करत बसले. दुसरे अजितदादा पवार हे गुलाबी कोट परिधान करून आणि गुलाबी थीम वापरून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांनी दौरे आयोजित केले आणि निवडणुकीच्या अगोदरच वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न केला. मात्र ऐन निवडणुकीच्या वेळी त्यांचा बार फुसका होण्याची शक्यता सुद्धा आत्ता नाकारता येत नाही. त्यानंतर होते एकनाथराव शिंदे, ज्यांनी लाडकी बहीण नावाची एक लोकप्रिय योजना आणली, मात्र ती निवडणुकीच्या फार अगोदर आणली आणि ऐन निवडणुकीच्या काळामध्ये त्याचा सुद्धा प्रभाव राहणार नाही अशाच पद्धतीनं विश्लेषण अनेक लोक करताना आत्ता आपण बघत आहोत. आणि एकनाथराव शिंदे खरं म्हणजे योजना आणण्यामध्ये गर्क होते, मग तो लाडकी बहीण असेल किंवा लाडका भाऊ असेल किंवा अन्नपूर्णा योजना असेल, यासारख्या शेकडो योजना, शेकडो काही निर्णय त्यांनी घेतलेले होते. मात्र खऱ्या अर्थाने मैदानात कोण होतं तर ते मैदानात होते शरद पवार आणि मैदान मारण्याचा प्रयत्न जर कोणी केला तर तो सुद्धा शरद पवारांनी. शरद पवारांनी काय केलं तर लोकसभेची निवडणूक झाल्याच्या नंतर शरद पवारांनी खऱ्या अर्थाने मतदारसंघ हेरले, मतदारसंघामधील लोक हेरले, मतदारसंघामधील मतदार हेरले, मतदारसंघांमध्ये नवी माणसं हेरली की आपल्यासोबत जी लोकं होती, जी इतर पक्षांसोबत गेलेली आहेत किंवा अजितदादांसोबत गेलेली आहेत, काही नवीन लोक अशी कोण आहेत की जे आपल्या पक्षामध्ये येऊ शकतात, कोणाचं वजन जास्त आहे, कोण निवडून येऊ शकतो, अशा पद्धतीनं शरद पवारांनी माणसं हेरली, त्या लोकांमधले उमेदवार हेरले, कोण उमेदवार निवडून येऊ शकतो, कोणाची क्षमता जास्त आहे, कोण आपल्या बाजूला येऊ शकतो, त्याला आपल्याकडे आणण्यासाठी कुठला डाव टाकला पाहिजे, अशा पद्धतीनं त्यांनी निरीक्षण केलं. जसं की एक फक्त उदाहरणादाखल एकच उदाहरण मी देईल, कागल हा मतदारसंघ आहे आणि त्या ठिकाणचे जे समरजित घाटगे होते ते हिंदुत्ववादी होते. त्यांची लोकसभेच्या काळामध्ये ज्या पद्धतीने त्यांची अनेक वक्तव्य आलेली होती ती हिंदुत्ववादी होती. मात्र त्याच समरजित घाटगेंना आपल्या बाजूने वळवण्यामध्ये शरद पवार यशस्वी झालेले आहेत. हा फक्त एक मतदारसंघ आहे. अशा पद्धतीने त्यांनी बाकीही मतदारसंघांमध्ये विचार केलेला आहे का याचंच विश्लेषण मी या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहे. मित्र हो, अशा पद्धतीने फक्त कागल आणि समरजित घाटगे एवढेच नव्हे तर असे शेकडो उमेदवार आहेत आणि शेकडो मतदारसंघ आहेत जे शरद पवारांनी हेरून ठेवलेले आहेत. उदाहरणादाखल काही जर नावं सांगायची जर झाली तर इंदापूरचे हर्षवर्धन पाटील असतील, वाईमध्ये मदन भोसले असतील, पंढरपूरमध्ये प्रशांत परिचारक असतील, माढा मतदारसंघामध्ये बबनदादा असतील, बार्शीमध्ये दिलीप सोपल असतील, मोहोळमध्ये राजन पाटील असतील, मावळमध्ये बाळा भेगडे असतील, नवी मुंबईमध्ये गणेश नाईक असतील, फलटणमध्ये रामराजे निंबाळकर असतील, आष्टी मतदारसंघामध्ये बाळासाहेब आजबे असतील, असे एक नव्हे दोन नव्हे असे अनेक उमेदवार, असे अनेक लोक, असे अनेक मतदारसंघ शरद पवार यांनी हेरून ठेवलेले आहेत. त्या लोकांच्या संपर्कात ते गेलेले आहेत, संपर्कात ती लोकं ठेवलेली आहेत आणि त्यांच्याशी काही ना काहीतरी त्यांनी बोलणी करून ठेवलेली आहे. मात्र निवडणुकीच्या फार लवकर ही लोकं जर जाहीर केली, ही लोकं जर निवडली तर त्याचा परिणाम तोपर्यंत निवडणुकीपर्यंत टिकेन का किंवा आपले पत्ते आत्ताच उघडे करायचे नाही अशा पद्धतीचं एक डाव शरद पवारांनी टाकलेला आहे. आणि ही लोकं कधी उघडी करायची तर नेमकं आचारसंहिता लागण्यापूर्वी किंवा आचारसंहिता लागल्याच्या नंतर लगेचच काही दिवसामध्ये निवडणुकीच्या खूप जवळ ही लोकं उघडी करायची, पत्ते उघडे करायचे आणि 1 2 3 अशा पद्धतीनं शेकडो लोकांना प्रवेश आपल्या पक्षामध्ये द्यायचा. आणि पुढचा एक महिना जवळपास कुणाचा असेल तर तो शरद पवारांचा असू शकतो आणि शरद पवारांच्या पक्षामध्ये फार जास्त उमेदवार आता येऊ शकतात. त्यातही 2014 नंतर ज्या पद्धतीने <clears throat> Bhajap या पक्षाकडे फार जास्त संख्येने उमेदवार गेलेले होते, काही माजी आमदार गेलेले होते, काही माजी खासदार गेलेले होते, त्यानंतर काही भावी उमेदवार किंवा भावी आमदार खासदार सुद्धा भाजप या पक्षाकडे गेलेले होते. त्यातील अनेक लोकांच्या संपर्कात शरद पवार आणि शरद पवारांची जवळची लोकं गेलेली आहेत आणि तेही लोकं आता परत येऊ शकतात आणि विधानसभेमध्ये अगदी टप देऊ शकतात आणि अनेक जागांवरून ते विजयश्री खेचून आणू शकतात. 2014च्या नंतर <clears throat> ज्या पद्धतीने 2 वर्षापूर्वी अजितदादा पवार यांनी पक्ष सोडला आणि पक्ष सोडून ते भाजपसोबत गेले. अजितदादांसोबत सुद्धा जे अनेक लोक गेलेले आहेत, मात्र त्यातील सर्वांनाच उमेदवारी मिळणार नाही. त्यातील जे नाराज लोक असतील ते परत येऊ शकतात किंवा असे काही मतदारसंघ आहेत की ज्या ठिकाणी अजितदादा पवारांचा उमेदवार आत्ता आहे किंवा विद्यमान आमदार आहे, मात्र त्याला तिकीट मिळू शकत नाही. तिकीट त्या ठिकाणच्या भाजपच्या उमेदवाराला मिळू शकतं किंवा महायुतीमधील शिवसेना एकनाथराव शिंदे यांच्या काही उमेदवारांना तिकीट मिळू शकतं आणि त्या ठिकाणचे नाराज उमेदवार जर कुठे येणार असतील तर ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे न जाता किंवा काँग्रेसकडे न जाता ते येऊ शकतात फक्त एकच ठिकाणी आणि ते चिन्ह आहे तुतारी. त्या तुतारी चिन्हाचा पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि त्याचे जे प्रमुख आहेत ते आहे शरदचंद्र पवार आणि हाच डाव कदाचित शरद पवारांनी टाकलेला आहे. असे अनेक लोक आहेत की ज्यांना उमेदवारी मिळणार नाही, मग ते इतर कुठल्याही पक्षाचेही असू शकतात. जसं की मी सुरुवातीला असं सांगितलं की भाजपकडे गेलेले लोक परत येऊ शकतात, अजितदादांकडे गेलेले लोक परत येऊ शकतात आणि असेही काही लोक असू शकतात की ज्यांना इच्छा आहे उमेदवारी लढवण्याची किंवा निवडणूक लढवण्याची, मात्र त्यांना तिकीट मिळत नाही. कुठल्याही एका पक्षाकडून ते डावलले जात आहेत. त्यांना भाजपकडूनही तिकीट मिळणार नाही किंवा अजितदादा पवार यांच्याकडूनही तिकीट मिळणार नाही किंवा शिवसेना एकनाथराव शिंदे यांच्याकडूनही तिकीट मिळणार नाही. अशी अनेक लोक शरद पवार यांच्याकडे येणार आहेत, त्यांचे पक्षप्रवेश होणार आहेत. जसं जसं उमेदवारी जाहीर व्हायला सुरुवात होईल तेव्हा एक लोंढा परत एकदा एका व्यक्तीकडे येऊ शकतो, एका पक्षाकडे येऊ शकतो आणि त्या पक्षाचं नाव असणार आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवार. होय, अशाच पद्धतीचं वातावरण असणार आहे. शरद पवारांची एक खासियत जर सांगायची झाली तर आत्ता शरद पवार यांच्याकडे फार मोठी सहानुभूती आहे, ती उद्धव ठाकरेंकडेही आहे. मात्र उद्धव ठाकरेंना त्याचा फार उपयोग करून घेता येईल अशा पद्धतीचं चित्र मात्र नाही. शरद पवार यांच्याकडे सहानुभूती आहे, मात्र शरद पवार हे सहानुभूतीचा वापर करताना दिसत नाहीत किंवा सहानुभूतीमुळे किंवा मी एकटा पडलेलो आहे मला साथ द्या अशा पद्धतीने ते कधी बोलत नाहीत. एक वेळ होती की जेव्हा राज ठाकरे हे स्वतः सांगत होते की मी एकटा पडलेलो आहे किंवा त्यांच्यावरती एक गीत गाणं किंवा गीत आलेलं होतं की मी आपला राजा एकटा पडलेला आहे त्याला साथ द्या अशा पद्धतीचं ते गीत होतं. मात्र त्यांना कुणीही साथ देताना दिसलेलं नाही. अशा पद्धतीने सहानुभूती मागून मिळत नसते हे शरद पवारांचं मत असावं कदाचित. आणि शरद पवार हे सहानुभूती न मागता मी लढत आहे आणि या लढाईला साथ द्या अशा पद्धतीची भूमिका शरद पवार घेताना दिसतात. आपण जिंकणार आहोत, जिंकण्यासाठी साथ द्या. जिंकण्याचं नरेटिव्ह खऱ्या अर्थाने जर कुणी सेट करत असतील तर ते शरद पवार आहेत. उदाहरण सांगायचं जर झालं तर 2019 निवडणूक होती, लोकसभा 2019, मतदारसंघ होता सातारा आणि त्या ठिकाणची सभा ज्या पद्धतीने पाऊस पडला आणि पावसातही भिजत शरद पवारांनी भाषण केलं. खऱ्या अर्थाने लोकांनी सहानुभूती म्हणून मतदान केलं नाही तर एक 80 वर्षाचा व्यक्ती, वयोवृद्ध व्यक्ती अशा पद्धतीनं जर लढत असेल, पावसातही उभा राहून एका उमेदवारासाठी मतदान मागत असेल किंवा प्रचार करत असेल तर त्या व्यक्तीला साथ दिली पाहिजे, लढणाऱ्या व्यक्तीला साथ दिली पाहिजे. म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात त्यांना साथ दिली गेली आणि त्यांचे अनेक उमेदवार निवडून आले. अशाच पद्धतीने आत्तासुद्धा विधानसभा 2024ला सामोरं जाताना शरद पवार हे सहानुभूती न मागता मी लढत आहे, लढण्याच्या वृत्तीला साथ द्या अशा पद्धतीनं ते म्हणत आहेत आणि त्याचाच परिणाम आता होऊ शकतो. दुसरं असं की आत्ता विधानसभा 2024मध्ये सर्वात जास्त तोटा या गोष्टीचा जर कुणाला होणार असेल तर ते आहेत अजितदादा पवार आणि अजितदादा पवार अक्षरशः शून्य होऊ शकतात अशा पद्धतीचं वातावरण सुद्धा आहे. नाही म्हणायला एकनाथराव शिंदे यांच्या काही जागा निवडून येऊ शकतात. एकनाथराव शिंदे यांना याचा फार फटका बसेल अशा पद्धतीचं चित्र नाही आणि खऱ्या अर्थाने कस कुणाचा लागणार आहे तर तो लागणार आहे भाजपचा आणि त्यातही देवेंद्र फडणवीस यांचा. अशाच पद्धतीचं हे संपूर्ण विश्लेषण मी या ठिकाणी केलेलं आहे आणि पुढचा एक महिना आचारसंहिता लागण्यापूर्वीचे 15 दिवस आणि आचारसंहिता लागल्यानंतर 15 दिवस जवळपास खऱ्या अर्थाने जर कुणाचे दिवस असतील किंवा हा महिना कुणाचा असणार आहे, कोण गाजवणार आहे, तर ती एकच व्यक्ती आहे आणि त्या व्यक्तीचं नाव आहे माननीय शरदचंद्रजी पवार आणि त्यांचा पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. अशा पद्धतीचं विश्लेषण मी या ठिकाणी केलेलं आहे. माझा हा प्रयत्न आपल्याला खरोखर जर आवडलेला असेल तर विनंती आहे की कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.